नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपला तुरीचा प्लॉट या ठिकाणी आता शेंगा वाळायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता, संपूर्ण परिपक्व शेंगा या ठिकाणी झालेल्या आहेत आणि संपूर्ण नियोजन आपण चॅनलवर शेअर केलेलं आहे. याची लागवड पद्धत असो किंवा फवारणी नियोजन असो, ट्रायकोडर्माची ड्रिचिंग असो किंवा तूरची छाटणी असो, हे संपूर्ण नियोजन आपण चॅनलवर शेअर केलेलं आहे. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. शेतकरी मित्रांनो, ही आपली अर्ली व्हरायटी असल्यामुळं या ठिकाणी पूर्णतः या ठिकाणी शेंगा निभलेल्या आहेत आणि आता वाळायला सुरुवात झालेली आहे. जवळपास हे आपला प्लॉट, याची जी लागवड आहे ती सोळा जूनची आहे आणि सोळा जून नंतर आता पंधरा दिवसामध्ये आता आपल्याला पूर्ण प्लॉट हा कापणीस येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नियोजन करत असताना आपल्याला तुरीचं पाणी नियोजन अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यावर देखील आपण आपला अनुभव शेअर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला प्रत्येक पिकामध्ये फवारणी नियोजन असेल, त्या ठिकाणी लागवड पद्धत असेल, असे वेगवेगळे अनुभव आपण आपल्या विविध पिकामध्ये प्रयोग करून घेत असतो आणि तो आपण शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला बघणार आहोत की आपल्याला इकडं ॲव्हरेज किती लागतं आणि यानंतर आपण दुसऱ्या पिकाची देखील या ठिकाणी लागवड करणार आहोत. आणि जे आपलं हरभऱ्याचं नियोजन आहे ते देखील बघू शकता. आपला हरभऱ्याचा प्लॉट आहे, ही व्हरायटी आहे आणि आता जवळपास हा अठ्ठावीस दिवसाचा प्लॉट आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे याला फुटवे देखील निघलेले आहेत. आता आपण लवकरच याला पाणी नियोजन केलेलं आहे आणि आता एक फवारणी घेणार आहोत. त्या फवारणीचा देखील आपण संपूर्ण डिटेल व्हिडिओ या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.